नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रुपेश गळवे, श्री सिद्धनाथ गांडूळ खत प्रकल्प आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, शेणखत आपण शेतीमध्ये वापरत असताना त्या शेणखतामध्ये हुमणी, वाळवी, बुरशी तसेच तण आणि कीड याचं प्रमाण या शेणखतामध्ये जास्त असतं. या या वापरामुळे आपल्या जमिनीमध्ये वापरल्यानंतर पिकाचं नुकसान हे आपल्याला दिसून येत असतं, म्हणजे झालेलं दिसून येत असतं. काही वेळा बुरशीजन्य जीवाणूंमुळे, बुरशीच्या जीवाणूमुळे आपले पीक काही वेळा वायासुद्धा गेलेलं असतं. मग त्याच्याऐवजी जर आपण गांडूळ खत वापरलं तर गांडूळ खतामध्ये याचं प्रमाण हे कमी असतं ॲज कम्पेअर टू शेणखत. मग जर ह्या शेणखत आपण वापरत असताना म्हणजे त्याच्यावर प्रक्रिया केली, म्हणजे गांडूळ खत तयार करत असताना याच्यावर प्रक्रिया केली जाते आणि सर्वसाधारण आपण त्याच्यावर इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझमचा सोल्युशनचा आपण ह्याच्यावर वापर केला जात असतो. मग सर्वसाधारण गार केल्यानंतर आपण याच्यावर ई एमचा सोल्युशनचा वापर करतो आणि बेडमध्ये आपण सर्वसाधारण दहा दिवसाला, प्रति दहा दिवसाला आपण त्या बेडमध्ये आपण या ई इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझमचा वापर हा करत असतो. मग ई एमचं सोल्युशन म्हणजे काय थोडक्यात, तर ई एमचं सोल्युशन म्हणजे उपयुक्त जीवाणूंचा साठा हा भरपूर प्रमाणात असतो. म्हणजे थोडक्यात उपयुक्त जीवाणूंच्या संख्येत शंभर टक्के वाढ असते, मग भरपूर प्रमाणात जीवाणू असतात. थोडक्यात बुरशी व काही म्हणजे जीवाणू असतात ते सर्व सर्वसाधारण दोन प्रकारचे असतात, म्हणजे उपयुक्त आणि हानिकारक बुरशी. काही प्रकारचे जीवाणू हे हानिकारक बुरशी म्हणजे शेतीमध्ये आणि मातीमध्ये, त्याचबरोबर गार्डनिंगसाठी याचा वापर हा जास्त केला जातो. मग ई ई एम वन म्हणजे थोडक्यात काय, तर effective micro organism stage one या म्हणजे याच्यामध्ये उपयुक्त बुरशी आणि जीवाणू असतात. त्याचबरोबर मायक्रोबियल अँटागोनिस्ट तसेच हानिकारक बुरशी कमी काम करण्याचं काम करतं. म्हणजे हानिकारक बुरशी कमी करण्याचं काम हे अँटागोनिस्ट आणि मायक्रोबियलचे जीवाणू करत असतात. त्याच्याचबरोबर त्याच्यामध्ये लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया तसेच ईस्ट बॅक्टेरिया, त्याचबरोबर फोटोसिंथेटिक बॅक्टेरिया म्हणजे की प्रकाश संश्लेषक जीवाणू असतात. ते बुरशी चांगले विघटक म्हणून काम करतात आणि जीवाणूंच्या रोपांच्या मुळांना अन्न पुरवून देण्याचं काम ही बॅक्टेरिया करत असतात. याचा वापर आपण खतामध्ये, तुम्हाला मगाशी सांगितलंच की खतामध्ये आपण दहा दिवसाला, प्रति दहा दिवसाला आपण या इफेक्टिव्ह मायक्रोऑर्गॅनिझमचा वापर करतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये हुमणी, वाळवी, बुरशी याचा प्रादुर्भाव हा शेणखतपेक्षा कमी प्रमाणात असतो, म्हणजे काही प्रमाणात असतो थोड्याफार. त्याच्यामुळे आपल्या पिकाचं ज्या नुकसान होणार होतं ते नुकसान कमी होणार आहे, म्हणजे कमी होणारच नाही. आणि ह्यासारख्या खताचा वापर म्हणजे गांडूळ खताचा वापर करून तुम्ही तुमचा मातीचा पोत सुधारू शकता, चांगल्या प्रकारे तुम्हाला उत्पन्नही भेटू शकतं. धन्यवाद.